मित्रांनो नमस्कार. आपण सिंधुदुर्गची हद्द ओलांडून आपल्या चंदगड तालुक्याच्या हद्दीमध्ये आलेलो आहोत आणि हा असा सुंदर रस्ता आहे. समोरून ट्रक चाललाय, आजूबाजूनी पिकअप यायला लागले. बघा, ही अशी आपली कंडिशन आहे. आता आपण आमच्या गावाला पोचायला ह्या रस्त्यावरून कमीत कमी 1.5 तास लागतो, पण आपण ज्या स्पीडनं चाललोय त्या स्पीडनं घरी पोचायला कमीत कमी 1.5 तास लागणार मित्रांनो. प्रवास आहे एकूणच 45 किलोमीटरच्या आसपास, 40 म्हणायलाही हरकत नाही, पण रस्ता प्रचंड खराब असल्याने आता आपली स्पीड आहे 40 या रोडवरती. आता पुन्हा रस्ता खराब होईल. हा एक अर्धा एक किलोमीटर किंवा 1 किलोमीटरचा पॅच आहे म्हणा की, जरा त्यातल्या त्यात बरा. हा तसा उघडून गेलेलाच आहे रस्ता, मध्ये मध्ये आला बघा आता. आणि हे खड्डे एवढे मोठे आहेत आणि एवढे खोल आहेत की टू व्हीलरची या रिम वगैरे ज्या आहेत ना त्या नक्कीच बाद होतात, बेंड होणार. बेल्ट घालून आपण बसलेलो आहे. हे बघा, बापरे बापरे बापरे. स्पीड आहे आपली 20 किलोमीटर, आता 28 किलोमीटर. अगदी शिताफीने आणि कौशल्याने गाडी चालवायला लागते. प्रत्येक खड्डा चुकवत चुकवत असा रस्ता आणि कुठं बघितल्याचं तुम्हाला आठवतंय का? तर आठवत असेल तर मला नक्की सांगा, कॉमेंट नक्की करा. आता हे ऊसाची वाहतूक सुरू झाली. आता ह्या ऊसाच्या वाहतुकीत काय होतं, ह्या मोठ्या मोठ्या लॉऱ्या तर आहेतच, ट्रॅक्टरवाले जे आहेत ना ते सुरू करतात. आता मध्येच एखादी बैलगाडी निघते आणि ट्रॅक्टरवाल्यांची स्पेशालिटी अशी आहे की त्यांची असते डॉल्बी बसवलेली, त्यांना त्यांच्या स्वतःच्याच कानठळ्या बसत असतात. मागून कोणी आले का बाबा, टू व्हीलरवाला कोणी आहे का, फोर व्हीलरवाला कोणी आहे का, काय त्यांना कळत नाही आणि काय नाही. त्याच्यामुळं काय होतंय नेमकं त्या दिवसामध्ये आता ह्या एकदा शुगर फॅक्टऱ्या सुरू झाल्या की ॲक्सिडेंट जास्त होतात, त्याच्यामध्ये टू व्हीलरवाल्यांचा हकनाक बळी जातोय. कारण तो बिचारा काय करतोय, एखादा खड्डा चुकवायला बघतोय आणि ॲक्सिडेंट होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, आपला जो तालुका आहे तो आहे एकदम मागास. एवढ्यासाठी म्हणतोय की आमच्याकडे चांगलं हॉस्पिटल नाही, सरकारी इस्पितळ जे आहे त्या इस्पितळामध्ये परिचारिका ज्या आहेत त्यांची कमी असते, डॉक्टरांची कमी असते, त्याच्यामध्ये इतर सगळ्या गोष्टींची कमतरता असते. असं धरून चालूया की साधारणपणे 1 फूट खोल खड्डा होता तो. तर मी काय म्हणत होतो की एखाद्याला जर हार्ट अटॅक आला किंवा एखाद्याला समजा साप चावला आणि तो आहे व्यक्ती जो तो हलकर्णीच्या पलीकडे आहे असं धरून चाला आपल्या, तर तो काय करतोय, गडिंग्लजला जायच्या ऐवजी बेळगाव जातो, कारण बेळगाव जवळ पडतंय. आणि हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यावरून ॲम्ब्युलन्स किती स्पीडनं जाऊ शकते मला सांगा. म्हणजे एखाद्याचा प्राण वाचवायचा आहे अशा परिस्थितीमध्ये ॲम्ब्युलन्सवाला तरी किती घाई करू शकणार आहे? रस्ताच नीट नाही, त्यामुळे वेळेमध्ये लोक जाऊन हॉस्पिटलला पोचतील याची काही गॅरंटी नाही. त्याच्यासाठी रस्ते रुंद आणि चांगले असण्याची गरज आहे.
तर जे काय मी उहापोह करतो आहे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवून, जे आता आपण शेनोळी ते हलकर्णी बघितला रस्ता, त्याची काय दुरावस्था झाली ती आता मी तुम्हाला दाखवतोय कानूरपासून हलकर्णीकडे जाण्याचा रस्ता. तर कुठेही जावा, चंदगड तालुक्यातला रस्ता जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत खराबच आहे. तेव्हा आता सगळ्यांनाच माझी विनंती आहे, ते PWDचे ऑफिसर असतील नाहीतर रस्त्याचे जे कोण बांधकाम मंत्री असतील, या सगळ्यांना माझी एक विनंती आहे, चाहे नवीन आमचे निवडून आलेले आमदार असतील, या विषयाकडे जरा तुम्ही गांभीर्याने बघा. ह्याची आपल्याला फार गरज आहे आपल्या तालुक्याला रस्त्याची, चांगल्या रुंद रस्त्याची. अफवा खूप उठतायत, असं होणार तसं होणार, बोगदे मारणार, रेल्वे येणार. ती पंचवार्षिक योजना जी आहे ती पूर्ण व्हायला 25 वर्ष लागतील, ते नको आम्हाला. आम्हाला लवकरात लवकर नवीन रस्ता करून द्या, चांगल्या क्वालिटीचा रस्ता करून द्या. आम्ही पण टॅक्स भरतो. साधं औषध जरी आम्ही कुठल्या दुकानातून खरेदी करायला गेलो तरी आम्ही तुम्हाला टॅक्स देतो. आम्ही पेट्रोल खरेदी करतो त्यावेळेला तुम्हाला भरमसाठ टॅक्स देतो. प्रत्येक गोष्टीतून तुम्ही आम्हाला लुबाडतच आहात. टू व्हीलर घेतली त्याचा रोड टॅक्स घेता, फोर व्हीलर घेतली त्याचा रोड टॅक्स घेता, एवढे सगळे पैसे घेता ते घेता आमच्या खिशातले काढून, आणि वर आम्हाला तुम्ही असला बकवास रस्ता देताय ज्यांना आमची प्रकृती पुन्हा खालावते, आमची प्रकृती पुन्हा बाद होते, मणक्यापासून कमरेपर्यंतचे सगळे सांधे डिले होतात, मुळव्याध होते, हाताचे जे काही सांधे आहेत ते सगळे निकामी करून टाकताय. थोडी तरी जनाची नाही तरी मनाची तरी जराशी बाळगा आणि याच्यातून काहीतरी विचार करा आणि चंदगडच्या जनतेचा जो आहे तो थोडाफार काहीतरी या बाबतीमध्ये फायदा करून देता असेल तर तो करा, नाहीतर हे सरकार किंवा याच्या आधीची जी काय सरकार होती आणि कोण निवडून येणार असतील ते मला वाटतंय लाजा वाटायला पाहिजे, अक्षरशः लाजा वाटायला पाहिजे. पब्लिकच्या खिशातला पैसा घेऊन त्यांना लुबाडून राजरोसपणे त्यांच्या खिशावरती दरोडा घालून तुम्ही हे असले रस्ते आम्हाला देताय.
जास्त काही आता बोलत नाही, कारण मला जे काही माझं मत व्यक्त करायचं होतं ते मी तुम्हाला सगळी वस्तुस्थिती तुमच्यासमोर ठेवून मत माझं जे आहे ते मांडलेलं आहे. किंवा आता असेच आणखीन 50 किलोमीटर जरी पुढे गेलो आपण तरी हा रस्ता असाच आहे. त्यामुळे ह्या रस्त्याविषयी आता आणखीन जास्त बोलूया नको. आता मी इथंच थांबवतो. माझे सगळे व्हिडिओ जे आहेत ते बघा, लाईक करा, माझ्या चॅनलला पण शेअर करा, कारण हा एक विषय आज मी घेतला रस्त्याचा. असे अजूनही बरेच प्रश्न आपल्या तालुक्याचे आहेत, त्याच्याविषयी पण आपण चर्चा करूया आणि या सगळ्या गोष्टींना आपल्याला आपल्या तालुक्याच्या जनतेला न्याय मिळेल याच्यासाठी प्रयत्नशील राहूया. नमस्कार मित्रांनो.